निफाड तालुक्यातील पिंपळस रामाचे या गावात एक धक्कादायक आणि हृदय हेलावणारी घटना उघडकीस आली आहे. 2 वर्षापूर्वी विवाह झालेल्या वेदश्री विवेक भागवत या 20 वर्षीय महिलेचा संशयास्पद मृत्यू झाला असून हा मृत्यू हत्या की आत्महत्या या प्रश्नाने परिसरात चांगला तणाव निर्माण झाला आहे. वेदश्रीला अवघा 4 महिन्यांचा मुलगा आहे. या चिमुकल्यावर आयुष्याची सुरुवात होत असतानाच आईच्या मायेमुळे उठलेली सावली पाहायला मिळाली. तिच्या अचानक मृत्यूमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. वेदश्रीच्या वडिलांनी सुरेश जगराळे यांनी दिलेल्या माहितीनुसार वेदश्रीचा मृत्यू अतिशय संशयास्पद असून सासरच्या मंडळींनी तिची हत्या करून मृतदेह निफाड ग्रामीण रुग्णालयात टाकून पळ काढलाय, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. वेदश्रीच्या भावाने सुद्धा सासरच्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करत या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात यावा असं निफाड पोलिसांकडे आवर्जून नमूद केलंय. ही घटना समोर आल्यानंतर पिंपळस गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. कायदे आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून निफाड पोलीस स्टेशनकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सायंकाळी 5:30च्या सुमारास शोकाकुल वातावरणात वेदश्रीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या मृत्यूमुळे माहेर आणि गावकऱ्यांमध्ये संतापाचे आणि दुःखाचे वातावरण आहे. वेदश्रीचा मृत्यू नेमका घरगुती हिंसाचारामुळे घडलेला दुर्दैवी प्रकार आहे की त्यामागे खोल कटकारस्थान याचा तपास सध्या निफाड पोलीस करत आहेत. या प्रकरणाचा योग्य आणि निष्पक्ष तपास होऊन दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही संपूर्ण समाजाची अपेक्षा आहे.
हे वेदश्री भागवत असं करू शकत नाही, कारण एखाद्या या छोट्या मुलाला कोणती आई सोडून जाऊ शकते? तिच्या नवऱ्यानेच तिची आत्महत्या केली, तिला फाशी दिली.
यापूर्वी तिने अशी काही तक्रार?
त्रास द्यायचा तिला. ती माहेरा बी राहायची, आई बापा बी तिला पैसे अडका पुरवायचे, तरी पण ते म्हणे नाही नाही आता सुधारू आम्ही म्हणे, तिला काहीच त्रास देणार नाही म्हणून पाठवलं होतं यावेळेस, तर त्यांनी डायरेक्ट तिला मारूनच टाकलं.
काही संशय वगैरे घेत होता? यापूर्वी तिने तुम्हाला काही सांगितलं होतं का? काय त्रास होतो?
हा, सांगायची, मारहाण व्हायची तिला.
मारहाण व्हायची.
नवरा.
कोण कोण मारायचं?
नवरा मारायचा, सासू, नणंद तिची एकाचे दोन कान भरून द्यायची सासूला. ती सांगायची आम्हाला असं माझी नणंद सासूला कान भरून देतीये.
तुम्ही तिला समजून नाही सांगितलं?
हा, मग समजून सांगितलं ना आम्ही. आणि ती तिचे म्हणजे माझ्या चुलते ते पाठवत सुद्धा नव्हते, पण ती म्हणे नाही माझं जायचं नवऱ्याच्याच घरी, माझं पोरग आहे, आज ना उद्या सुधरल बुवा असं.
निफाड पोलीस स्टेशन हद्दीत पिंपळस या गावाचे पोलीस पाटील यांनी खबर दिली की एक महिला नामे आहे वेदश्री विवेक भागवत वय 20 वर्ष यांनी गळफास लावून आत्महत्या केलेली अशी खबरवरून आम्ही सदर ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी घटनास्थळ पंचनामा केला. त्यानंतर शासकीय रुग्णालय निफाड येथे जाऊन बॉडीची तपासणी केली. त्यानंतर सदर महिला हिच्या लग्नाला 2च वर्ष झालेले होते. त्यामुळे आम्ही फॉरेन्सिक एक्सपर्ट यांच्या मार्फतीने त्या पॅनलकडून आपण नाशिक येथून पंचनामा करून सदर वेळी फिर्यादी सुरेश गणपत जगदाळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. भारतीय न्यायसंहिता कलम 80(1), 85, 115, 351(2), 352, 3, 5 याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यात 2 आरोपी अटक केलेले आहेत. सदर महिलेचे जे सासू आहे अनिता रामदास भागवत आणि विवेक त्यांचा नवरा विवेक रामदास भागवत हे दोघांना आपण अटक केलेलं आहे. पुढील तपास करीत आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, निफाड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.